सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचलं सर्वैः साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून जोडलेलो आहोत आणि आपण त्या ठिकाणी नर्मदा परिक्रमेमध्ये आहोत. नर्मदा परिक्रमा करताना नर्मदेच्या तटावरची जी काही ऊर्जा आहे आणि जे काही इकडचं अध्यात्म आहे आणि जी काही आध्यात्मिक ऊर्जा आपल्याला मिळते, जी काही संत दर्शन होत आहेत, ती सगळी तुम्हाला तशी तशी घडवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. आपण सगळे बरोबर आहोत आणि प्रत्यक्ष स्वरूपामध्ये निश्चितपणे तुम्ही देखील पुढच्या वेळेला यायचा प्रयत्न करा, एवढी मला खात्री आहे. नर्मदे हर. पूर्वी आपण जे म्हणजे की आपलं चालू आहे त्याप्रमाणे कृष्णधाम यात्रेमध्ये आपण आहोत आणि कुरुक्षेत्रामध्ये आपण आहोत आणि कुरुक्षेत्रामध्ये आता जवळजवळ पांडवांची त्या ठिकाणी युद्धभूमीवरती भरपूर सराव करून झालेला आहे आणि हा सराव करून होत असताना अजूनसुद्धा पांडवांना हे माहिती नाही आहे की नक्की कुणाबरोबर लढायचं आहे. आणि आज श्रीकृष्ण परमात्मा त्यांना ती जाणीव करून देत आहेत की कौरव हे आपले मेन शत्रू असणार आहेत, कौरव आपल्यासमोर असणार आहेत आणि कौरवांबरोबर तुम्हाला लढायचं आहे, फक्त कौरवांशीच तुम्हाला लढायचं आहे. आणि त्या लढाईमागे तीन कारणं आहेत. एकमध्ये म्हणजे की पंडू राजांची जी काही मालमत्ता आहे ती तुम्हाला प्राप्त करून घ्यायची आहे. हस्तिनापूर नरेश म्हणून फक्त धृतराष्ट्राचीच मुलं गादीवरती बसावी असा कुठलाही नियम नाही, तर तुम्हीसुद्धा त्या गादीवरती बसण्याकरता पूर्णपणे सक्षम आहात, तुम्ही पूर्णपणे त्या गादीवरती बसण्याकरता कर्तृत्ववान आहात आणि म्हणून तुम्हाला ती गादी मिळवावी लागेल. हस्तिनापुरामध्ये कुठेतरी न्यायाचं राज्य आणण्याकरता, कुठेतरी नीतीचं राज्य आणण्याकरता मी पुढाकार घेतलेला आहे आणि मी तुम्हाला निक्षून सांगतो की या युद्धामध्ये मी तुमच्या बरोबर असणार आहे. मी युद्ध करणार नाही आहे, मी सारथी म्हणून या युद्धामध्ये असणार आहे आणि ते सुद्धा मी तुमच्या बाजूने असणार आहे. अर्जुनाच्या रथाचं मी पूर्णपणे सारथी राहणार आहे आणि अखंड तुमच्या बरोबर असणार आहे. परंतु कौरवांच्या विरुद्ध हे युद्ध तुम्हाला करावंच लागेल आणि तुम्ही ही मानसिकता तुमची करून घ्या, कारण तुम्हाला तुमचं राज्य परत मिळवायचं आहे, पंडू राजांचा स्वाभिमान, त्यांचा हक्क मिळवायचा आहे, कुंतीला कुठेतरी राजमाता करायचं आहे आणि द्रौपदीला त्या ठिकाणी पूर्णपणे राणी करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही तो पणसुद्धा आठवा जो भीमाने केलेला आहे, दुर्योधनाची मांडी फोडायची आहे आणि त्या मांडीमधल्या रक्तांनी द्रौपदीची वेणी घालायची आहे. या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर तुम्हाला युद्ध हा एकमेव पर्याय आहे आणि या युद्धामध्ये तुम्ही पूर्णपणे उभं टाकायचं आहे. आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याबरोबर शपथ म्हणण्यापेक्षा वचनबद्ध पांडव झालेले आहेत आणि सगळ्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या हातावरती हात देऊन ठेवून सांगितलेलं आहे, हो मी सुद्धा या युद्धामध्ये तयार आहे, मी सुद्धा या युद्धाला सज्ज आहे.
हा सगळा प्रसंग बघून द्रौपदीने येऊन देखील त्या ठिकाणी हात ठेवलेला आहे आणि ती सुद्धा म्हणलेली आहे की ह्याला पूर्णपणे मनोबळ, पूर्णपणे मनोमनी यांना कुठेही खचून न देण्याची भूमिका मी पार पाडणार आहे. कुंती त्या ठिकाणी आलेली आहे आणि कुंती त्या ठिकाणी सांगते की निश्चितपणे एक योद्धा म्हणून, एक क्षत्रिय म्हणून जी काही भूमिका असते ती भूमिका पार पाडण्याकरता आणि आपले हक्क मिळवण्याकरता आणि माझ्या पतीचं स्थान, माझ्या पतीचं राज्य खरोखरी मिळावं ही त्यांचीसुद्धा इच्छा असेल, त्या इच्छेकरता मीही तुम्हाला पूर्णपणे मनोमनी शुभ आशीर्वाद, शुभेच्छा आणि पाठबळ देते. आणि सर्वात शेवटी वरती अभिमन्यूंनी हात ठेवला आहे आणि अभिमन्यूंनी सुद्धा त्यावेळेला सांगितलंय की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी या युद्धामध्ये पूर्णपणे सहभाग घेईन आणि पाची पांडवांची पूर्णपणे मी साथ देईन. तुम्ही माझे सगळेजण, आपण सगळेजण एका ध्येयाने, एका उद्देशाने एकत्र येऊन आपल्या सगळ्यांचं एकच ध्येय असणार आहे, आपल्या प्रत्येकाचा हाच उद्देश असणार आहे की आता आपल्याला कौरवांना पूर्णपणे संपून टाकायचं आहे आणि आपल्याला हस्तिनापुराची गादी मिळवायची आहे, आपल्याला द्रौपदीचा झालेला अपमान भरून काढायचा आहे, आपल्याबरोबर आत्तापर्यंत जे जे छलकपट झालं ते सगळ्या छलकपटाचं आपल्याला याच्याने उत्तर द्यायचं आहे. आपल्या पाठीमागे कोणी असो वा नसो, आपल्या पाठीमागे सगळेजण असतील किंवा आपल्या पाठीमागे कोणी नसेल तरी श्रीकृष्ण परमात्म्याला पुढे ठेवून त्यांचं पूर्णपणे ऐकून हे युद्ध आपण करणार आहोत. अशा सगळ्यांच्या आणाबाका घेऊन झाल्या आणि प्रत्येकाला आता ते युद्धाचं पूर्णपणे रक्त प्रत्येकाचं उसळलेलं आहे, रक्त प्रत्येकाचं खवळलेलं आहे आणि आता जो तो त्या हिशोबाने तयारीला लागला आहे. भीमाने कुठेतरी स्वतःच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या गदा या आता चाचपायला सुरुवात केलेली आहे. कुठल्या प्रसंगाला कुठली गदा वापरायची त्याप्रमाणे तो गदेचं ज्ञान त्याला चांगलं आहे आणि गदा युद्धामध्ये तो प्रवीण असल्यामुळे त्याचा सराव त्या ठिकाणी चालू झालेला आहे. युधिष्ठिर त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या धनुर्विद्येमधल्या पूर्णपणे ज्या विद्या आहेत त्या विद्यांचं कुठेतरी साधना करतोय, कुठेतरी स्मरण करतोय, कुठे कुठेतरी सगळे मंत्र पूर्णपणे पुनश्चरण करतोय. अर्जुन त्या ठिकाणी काय करतोय तर अचूक कुठलंही आपलं सावध हेरावं, अचूक आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी युद्ध करावं, आपला निशाणा अचूक लागायला पाहिजे म्हणून त्या निशाणाची अर्जुन सुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे सराव करत आहेत. आणि युद्धभूमीवरती असताना नकुल आणि सहदेव हे पूर्णपणे या पाचही जण एका लाईनीमध्ये असताना जिथे युधिष्ठिर आहे त्या युधिष्ठिराच्या बाजूला पूर्णपणे नकुलाचा रथ असणार आहे आणि ज्या ठिकाणी भीम असेल त्या भीमाच्या बाजूला पूर्णपणे सहदेवाचा रथ असणार आहे. याप्रमाणे रणनीती आखतायत आणि मग ती आखताना त्यांच्या गदायुद्धामध्ये आपल्याला कसं सामील होता येईल, आपल्याला कसं प्रत्येक वेळेला त्यांच्या बरोबरीने त्या ठिकाणी राहता येईल याचा पूर्णपणे सराव ते सगळेजण मिळून करतायत. आणि हे सगळं असताना अभिमन्यूला देखील ते पूर्णपणे प्राप्त आहे. आणि अभिमन्यू सुभद्रेच्या पोटामध्ये असताना भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी जे चक्रव्यूह सांगितले ते चक्रव्यूहाची रचना वारंवार वारंवार ध्यानामध्ये असताना, वारंवार वारंवार साधनेमध्ये असताना ते आठवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना समोर योद्धे कोण आहेत ते ओळखता येत नाहीये, परंतु ते त्यांच्याशी लढतायत. आणि एक वेळ अर्जुना इतका पूर्णपणे म्हणजे की गंभीरतेने, अर्जुना इतपत पूर्णपणे अचूकपणे ते सराव त्या ठिकाणी करतायत आणि त्यांना सुद्धा ती धनुर्विद्या तेवढी अवगत आहे आणि ती अवगत असल्यामुळे तो सराव त्यांचा परिपूर्ण चालू आहे. आणि हे सगळं चालू असताना जसं इथे युद्धाची तयारी चालली आहे तेव्हा अजूनसुद्धा हे युद्ध कुठेतरी रोखता येऊ शकतं का?
अजूनसुद्धा एवढा मोठा संहार वाचू शकतो का? अजून एकदा कुठेतरी नियतीला असं वाटतंय की चांगलं काहीतरी निर्माण व्हावं, कुठेतरी चांगला उद्देश व्हावा, युद्ध कसं टाळता येईल याकरता देखील प्रयत्न नीतीचे चालू आहेत. आणि या नीतीच्या प्रयत्नामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहेत. आज वेदव्यास त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या भेटीला आलेले आहेत आणि भेटीला आलेले असताना ते क्षेमकुशल विचारत आहेत. द्वारकाधीश त्यांना क्षेमकुशल सगळं सांगतायत आणि त्यांना येण्याचं कारण विचारतायत की प्रयोजन काय आहे. आणि वेदव्यास सांगतायत की देवा, आज आमच्या संतांचं, आज ऋषींचं हे काम आहे की आज या एवढा मोठा प्रसंग पृथ्वीवरती येणार आहे, याच्यामध्ये सृष्टीचं निर्माण होणार, यामध्ये सृष्टीचं नुकसान होणार आहे, भूमीचं नुकसान होणार आहे, मानवाच्या विकासाचं नुकसान होणार आहे, तर कुठेतरी आपण हे युद्ध रोखू शकलो का ह्या गोष्टीचा मी प्रयत्न करायला चाललो आहे. पुढे काय होणार आहे हे जरी मला माहिती असलं, विधाता जरी आपल्या दोघांच्याही पुढे असला तरीसुद्धा त्या विधात्याच्या बाबतीमध्ये सुद्धा कुठेतरी पृथ्वीचं संरक्षण करण्याकरता, जे मानवी जीव जाणार आहेत त्या जीवांचा संहार राहण्याकरता, त्यांना आपल्याला कुठेतरी वाचवण्याकरता, त्यांना सुरक्षित ठेवण्याकरता मला असं वाटतं की मी जावं आणि हे युद्ध न होणार किंवा हे युद्ध होऊ नये याकरता काही प्रयत्न करावे. श्रीकृष्ण परमात्म्यांनी वेदव्यासांना सांगितलं की तुम्ही अगदी सुंदर भूमिका घेतलेली आहे, खरोखरी ऋषींचं हे कार्य आहे आणि ते कार्य तुम्ही जाणता आणि खरोखरी परखडपणे तुम्ही ते कार्य हाती घेतलं आहे, तर त्या कार्यामध्ये तुम्हाला सुयश प्राप्त हो अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. परंतु त्याचबरोबर एवढं लक्षात ठेवा की जी कामगिरी तुमच्यावरती आहे ती कामगिरी विसरू नका. ते म्हणले नाही, संजय मला भेटून गेलेले आहेत, संजयाला दिव्यदृष्टी प्राप्त करण्याकरता जो काही त्याच्याकरता साठा पाहिजे ती उपासना मी त्याला दिलेली आहे, त्याची साधना योग्य पद्धतीने चालू आहे आणि देवा तुम्ही निर्धास्त असावं. त्या प्रसंगी संजयाला पूर्णपणे मी दिव्यदृष्टी देईन आणि दिव्यदृष्टी देऊन तो फक्त धृतराष्ट्र नरेशाच्या सेवेमध्ये राहील आणि युद्धाची रणनीती बघायला दुसरं कोणीतरी असेल, तुम्ही काहीही काळजी करू नका. त्याप्रमाणे भगवान म्हणजे की श्रीकृष्ण परमात्म्यांनी वेदव्यासांना निरोप दिलेला आहे आणि वेदव्यास आज हस्तिनापुरामध्ये आलेले आहेत. वेदव्यास हस्तिनापुरामध्ये आल्यानंतर सगळीकडे सनई चौघडे वाजवण्यात आले, त्यांचं स्वागत केलं आहे. दुर्योधनापासून सगळेजण त्यांच्या सेवेमध्ये आहेत आणि त्यांना उच्चासन बसायला दिलं आहे. आज पूर्णपणे म्हणजे की धृतराष्ट्र हस्तिनापूर नरेश त्यांच्या समोर बसलेले आहेत आणि वेदव्यासांना विचारतायत की तुम्ही यायचं प्रयोजन काय ते मला सांगा, तुम्ही यायचं कारण काय ते मला सांगा, माझ्याकडनं काय अपेक्षा आहे ते सांगा, धर्माप्रती मी काय करायला पाहिजे ते सांगा, तुमची काय सेवा करायची असेल तर ते सांगा, कुठे धर्मशाळा बांधायची असेल तर सांगा, कुठे मंदिर बांधायचं असेल तर सांगा, कुठे कुठल्या प्रजाजनांवर दुष्काळात अडकले असतील तर सांगा. आपण सर्वतोपरी मी हस्तिनापूर नरेश तुमचा शब्द कुठेही खाली पडून देणार नाही, फक्त तुम्ही हुकूम करा, फक्त तुम्ही आदेश द्या, फक्त तुम्ही आज्ञा करा.
वेदव्यासांनी हे सगळं धृतराष्ट्राच्या तोंडून ऐकलं आणि धृतराष्ट्राला म्हणाले की खरोखरी मला हस्तिनापुराचा हा मोठा आधार वाटतो. कधीही कुठलं धर्मकार्य करत असताना हस्तिनापुरामधून मदत आली नाही असं होत नाही, किंबहुना जी मदत येते त्यामध्येच पूर्ण कार्य पार पडतं. त्यामुळे हस्तिनापूर नरेशाच्या पाठीमागे वेदव्यासांचे आशीर्वाद सदैव पाठीशी आहेत. परंतु आज मला असं वाटतं की भविष्यशास्त्राचा माझा अभ्याससुद्धा परिपूर्ण झालेला आहे. पराशर ऋषी माझे वडील आहेत आणि पराशर ऋषींनी जे काही संशोधन केलेलं आहे, जी काही पूर्णपणे म्हणजे की त्यांनी निर्माण केलेली भविष्य आहेत, ती भविष्य मी चांगली शिकलेलो आहे. आणि त्यानुसार धृतराष्ट्र मला असं वाटतं की येणारा कालावधी हा हस्तिनापुराकरता चांगला असणार नाही आहे, त्याच्यामध्ये काही बिकट परिस्थिती निर्माण होणार आहे. आज दुर्योधनाचा देखील भविष्यशास्त्रावरती विश्वास होता, ज्योतिषशास्त्रावरती विश्वास होता आणि कर्णाकडनं तो वेळोवेळी हे मार्गदर्शन घेत होता. कर्ण देखील कुठेतरी त्याला जाणीव करून देत होता की पांडव कधीही नागाच्या फणासारखे वरती येतील, कधीही ते आपल्याशी युद्ध करतील आणि त्यांचा हक्क मिळवण्याकरता ते प्रयत्न करतील. त्यामुळे दुर्योधन कुठेतरी सावध होतोय आणि वेदव्यासांना म्हणतोय की नक्की तुम्हाला काय सांगायचं आहे, नक्की काय भविष्य तुम्हाला सांगायचं आहे ते तुम्ही सांगितलं तर खूप बरं होईल. आणि मग हे सगळं ऐकल्याच्या नंतर वेदव्यास म्हणतात की बघा, पंडुपुत्रांना देखील तुम्ही राज्यकारभारामध्ये सामील करून घ्या असं माझं म्हणणं नाही, परंतु त्यांच्याकडनं काही धोका हस्तिनापुराला निर्माण होऊ शकतो, त्यांच्याकडनं युद्धाचा प्रसंगसुद्धा येऊ शकतो, ते युद्धाला तुमच्यासमोर उभे राहू शकतात आणि मला वाटतं की हस्तिनापुरावरती ते कठीण प्रसंग आणू शकतात. हस्तिनापूर नरेशाला वेळ प्रसंगी आपली गादी सोडावी लागू शकते. तर या कठीण प्रसंगाला सामोरं जायच्या अगोदरच आपण जर याच्यामध्ये काही वाटाघाटी केल्या, आपण त्यांना सन्मानाने बोलवलं, त्यांना काही उच्चासन दिलं, राजदरबारामध्ये काही त्यांना पदं दिली आणि त्याप्रमाणे त्यांना सामावून घेतलं तर कदाचित त्यांच्या मनामध्ये इच्छा राहणार नाही आणि कालांतराने ते पूर्णपणे हस्तिनापूर नरेशाचे मांडलिक होतील आणि पूर्णपणे त्या कारभारामध्ये बरोबर राहून कुठेही ही अपेक्षा ठेवणार नाहीत की आम्ही हस्तिनापूर नरेश होऊ. तर या गोष्टीची तुम्ही पूर्णपणे विविधता बाळगली पाहिजे. युधिष्ठिर धर्मराज हा राजयोगामधला आहे, त्याचा जो राजयोग आहे तो उच्च राजयोग आहे, दुर्योधनापेक्षा त्याच्या पत्रिकेमध्ये उच्च राजयोग आहे. तो पूर्णपणे हस्तिनापुराचा आणि संबंधित हस्तिनापूरच्या आजूबाजूला असलेल्या पूर्ण प्रदेशाचा राजा होऊ शकतो. इतके गुण, इतके प्रकारचं गुरुबळ, इतकं सुंदर चंद्रबळ त्याच्या कुंडलीमध्ये आहे. हे दोघांच्याही कुंडली आम्ही व्यवस्थित बघितलेल्या आहेत आणि आत्ताची जी प्रश्नकुंडली आहे त्या प्रश्नकुंडलीनुसार हे सत्य आहे की हे पूर्णपणे युद्ध येऊन ठाकू शकतं आणि अशा प्रकारची घटना घडू शकते. आणि हे सगळं सांगितल्याच्या नंतर धृतराष्ट्रांनी कुठेतरी ते शांतपणे ऐकलेलं आहे आणि दुर्योधनाच्या मनामध्ये आतमध्ये अक्षरशः म्हणजे की रणशिंग जसं काही फुंकलेलंच आहे युद्धाचं आणि आता कधी एकदा मी युद्धाला जातोय आणि पाची पांडवांना पूर्णपणे संपून टाकतोय, इतका प्रकारचा राग, इतक्या प्रकारचा पूर्णपणे म्हणजे की तिरस्कार त्याच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. तो त्याच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे दिसतो आणि त्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे दिसत असताना फक्त त्यांनी त्या ठिकाणी वेदव्यासांना एक प्रश्न विचारला आहे की व्यासजी, मला फक्त एवढं सांगा की कालगणना याच्यामध्ये काही आहे का? हे युद्ध कधी सुरू होऊ शकतं आणि हे युद्ध कधी संपू शकतं? त्याच्या वेळेला वेदव्यास हसले आणि म्हणाले की दुर्योधना, तू फार हुशार आहेस आणि एक चाणक्य व्यक्ती कशी असावी तर तुझ्यासारखी असावी. बघ, हे युद्ध घडू नये असं मलाही वाटतंय आणि कदाचित तुझ्याही मनामध्ये असा विचार आहे, म्हणूनच तू पूर्णपणे किती कालावधी आहे ते जाणण्याचा प्रयत्न करतोयस. तर बघ, मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुद्ध पक्षामध्ये हे युद्ध होण्याची दाट शक्यता आहे आणि जो कालावधी हस्तिनापुराच्या बाबतीमध्ये थोडा थोडा सूर्यबळाचा रविबळाचा कमी होत जातोय, चंद्रबळाचा कमी होत जातोय, त्याची सुरुवात एकादशीपासून होत आहे आणि मार्गशीर्ष एकादशीपासून मला असं वाटतं की हा प्रसंगामध्ये आपण युद्धामध्ये असू, तुम्ही सगळेजण युद्धामध्ये असाल आणि युद्धभूमीवरती तुम्ही त्या ठिकाणी असाल. बरं ठीक आहे, मग यावेळेला युद्ध सुरू झालं तर साधारण काही कालगणना आहे का, हे युद्ध कधी संपेल? त्याच्या वेळेला ते म्हणतात की बघ, कालगणनेचा जर अभ्यास केला, त्या प्रश्नकुंडलीचा जर अभ्यास केला तर मला असं वाटतं की हे युद्ध साधारण 18 ते 20 दिवसांचं असेल. 18 दिवसांच्या कालावधीमध्ये ते युद्ध पूर्णपणे संपून जाईल. त्याच्यावरती मग दुर्योधन जोरजोरात हसायला लागला आणि म्हणला, वेदव्यासजी, मग हे युद्ध होऊ देच, मी तुम्हाला आज इथे सांगतो की आज नगारे वाजवा, आज पूर्णपणे हस्तिनापुरामध्ये साखर वाटा की हस्तिनापूर नरेश 100% या युद्धामध्ये यशस्वीच होतील. कारण 18 दिवसामध्ये काही हस्तिनापूर संपू शकत नाही, पण 18 दिवसामध्ये 5 पांडव नक्की संपू शकतात. आणि 18 दिवस मला वाटतं आम्हाला परत यायला आणि जायला लागणारा कालावधी असेल. पांडव तर अवघे 5 दिवसामध्ये काय आम्ही एका दिवसामध्ये संपवून टाकू. अशा प्रकारे दुर्योधनाने सांगितलं आणि जोरजोरात नगारे वाजवायला सांगितले आणि नगारे वाजून वेदव्यासांना पूर्णपणे त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं, त्यांना मोहरा देण्यात आल्या, जरीच्या कपड्यांनी पूर्णपणे जरीच्या वस्त्रांनी त्यांचं स्वागत, त्यांचा समारंभ, त्यांचा सत्कार केला गेला आणि एक सुंदरशी अशी पगडी त्यांच्या डोक्यावरती ठेवली गेली की जे स्वीकारून वेदव्यासांना खरोखरी आता डोक्याला हात लावायला सुद्धा जागा उरली नाही, इतकंच त्यांच्या मनामध्ये आलं. आणि वेदव्यास म्हणले की हस्तिनापूर नरेशा, तुझ्याकरता फक्त मला एवढंच वाटतं की हे युद्ध तू टाळण्याकरता प्रयत्न करावा, हे युद्ध काही चांगलं होत नाही आहे, हे युद्ध काही चांगल्याकरता होत नाही आहे. मी तुम्हाला सावध करायला आलेलो आहे आणि मी तुम्हाला सावध करतोय, पुढे तुम्ही आणि तुमचं कर्म हेच त्याला जबाबदार असेल. त्यावेळेला हस्तिनापूर नरेश म्हणला की वेदव्यासांना की तुमच्या आमच्यावर सदैव कृपा आहे, तुम्ही आमचे पाठीराखे आहात आणि जेव्हा तुम्ही आमचे पाठीराखे आहात त्यावेळेला 100% विजय ही आमचीच असेल, त्याबद्दल कुठलीही शंका माझ्या मनामध्ये नाही. परंतु वेदव्यासजी, आज त्या ठिकाणी त्या युद्धभूमीवरती मी कुठे असेल, काय असेल, कसाही असेल तरी त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी तुम्ही मला मार्गदर्शन करावं, तुम्ही माझ्याबरोबर असेल, एवढीच इच्छा मी व्यक्त करतो. म्हणजे कुठेतरी धृतराष्ट्राची पण आता मानसिकता झालेली की खरोखर हे युद्ध होणारच आहे आणि कोणीतरी हस्तिनापुरामध्ये आक्रमण करायला येणार आहे. आणि अशी परिस्थिती असताना मग आपण त्या ठिकाणी सामोरं जात असताना वेदव्यास जवळ असावे एवढंच धृतराष्ट्राने त्या ठिकाणी व्यक्त केलं.
वेदव्यासांना जे समजायचं ते समजून चुकलेले होते. ते फक्त एवढंच म्हणले की आत्तापर्यंत हस्तिनापूर नरेशाचे आमच्यावरती अनंत कोटी उपकार आहेत. ज्या वेळेला तुम्हाला काही माझी गरज लागेल त्यावेळेला मला या ठिकाणी नक्की पाचारण करा, मी नक्की येईन. असं एवढं बोलून त्यांनी त्या सभेचा पूर्णपणे निरोप घेतला आणि हस्तिनापुराचा निरोप घेतला. आपणही आजच्या एपिसोडमध्ये इथेच थांबूया. ओम साईराम.